हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले माझी नाश्त्याची तयारी आणि नाश्त्यासाठी बनवते मी मस्त अशी ओली मटरचे पराठे बनवते. खूप दिवस झाले ओली मटरचा पराठा खायचाच होता, पण योग काय येतच नव्हता. चला म्हणलं आज बनवावे, सीझन संपत आला मटरचा, त्यामुळे आपलं मस्त असं बनवून घ्यायला लागले मी. आता ओली मटरचे पराठे मी कसे केले ते पण तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिले ओली मटरला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि तव्यामध्येच छान भाजून घ्यायचं. जास्त भाजायची काही गरज नाही, कारण कोवळीच असते, त्यामुळे थोडं तेल टाकून थोडंसं एक दोन तीन मिनटं छान भाजून घेतलं की थंड होऊ द्यायचं. गरम गरम बारीक करायचं नाही, थोडी थंड झाली का मग नंतर मिक्सरमध्ये जाडसरच बारीक करून घ्यायचं. खूप जास्त बारीक करायची गरज नाही, जास्त बारीक केलं की मग पराठे एवढे छान होणार नाहीत त्यामुळं. आणि बारीक करतानाच थोडंसं लसूण पण टाकायचा आणि थोडंसं अद्रक पण टाकलं होतं आणि जिरे पण टाकले होते. हे टाकूनच मी मिक्सरमधून फिरवून घेतलं आणि नंतर मग त्याच्यामध्ये सुके मसाले टाकले होते, मीठ टाकायचं, थोडासा चाट मसाला टाकला होता, चिकन मटन बिर्याणी मसाला आणि थोडासा पावभाजी मसाला पण टाकला होता. हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं. आता कोण कोण काय करतं, म्हणजे हे पण करतं, फोडणी पण देतं, पण मी फोडणी दिली नव्हती, तसंच मिक्स करून आपलं मस्त असे पराठे बनवून घेतले होते. आणि तेल किंवा तूप लावून छान भाजून घ्यायचं. आता मी तेलच लावलं होतं, तूप काही नव्हतं लावलं मी. तेल लावूनच आपले छान लालसर भाजून घ्यायचे आणि एकदम छान टेस्टी पण होतात. झालं काही संचितला नाश्त्याला पण पराठेच देणार होते आणि टिफिनला पण पराठाच देणार होते. पण संचित काय म्हणला, मला पराठे नाहीत खायचे, मला भेंडी चपाती पाहिजे. त्याला भेंडी चपाती खूप जास्त आवडते भेंडी, त्यामुळे भेंडी मी जास्तच घेऊन येत असते आणि त्याच्यासाठी मग भेंडी चपाती बनवली. तसं पण काय पीठ तर ऑलरेडी मळलेलंच होतं आणि भेंडी व्हायला तसं पण किती वेळ लागते, पटकन भेंडी होती, असं काही भेंडीला जास्त वेळ वगैरे काही लागत नाही. त्यामुळं आपलं आता नाश्ता वगैरे करून घ्यायचा आणि नाश्ता झाल्यानंतर मग त्याच्यासाठी भेंडी त्याच तव्यामध्ये बनवून घेणार आहे. तर चाललं असतं, सकाळची कशी गडबड गडबड असते आणि त्यातल्या त्यात झाले काय, आता आले आबाळ आणि आबाळ आले की कामं तर अजिबातच करू वाटत नाहीत. आबाळ आले की अंगामध्ये आळस येतो, भरपूर असं आबाळ आले, पाऊस पण पडेल असं वाटतंय मला आणि येईल पण पाऊस, त्यामुळं पावसाचं काही सांगू शकत नाही. सकाळचं पटकन आपले कामं करून घ्यायचं, संचितला स्कूलला सोडून यायचं, हेच फक्त सकाळचं डोक्यात असतं. जे काही बाकीचं आहे तर ते सगळं संचितला स्कूलला सोडून आल्यानंतर बाकीचे कामं करून घेत असते मी. नाश्ता संचितला दिलाय खायला, त्याला सध्या काय करते मी, त्याला स्वतःच खा म्हणते मी. शिकणार तर कधी, संचितपेक्षा लहान मुलं गावाकडे स्वतःच्या हाताने खायला लागले आणि संचितला स्वतः कसं खायचं ते पण अजून माहिती नाही. त्यामुळे मी नाश्ता केला की नेऊन त्याच्याजवळ नेऊन ठेवत असते. त्यामुळे नाश्ता थोडा लवकरच करते, जेणेकरून तो हळूहळू जरी म्हणलं तरी खाईल, पण स्वतः कुठला खात नाही, उगं हळूहळू हळू चालू असतं खायचं. त्यामुळं मीच त्याला पराठ्याचा रोल करून दिला आणि तो रोल तर खा म्हणलं, त्यामुळे चालू होतं बाहेर रोल खायचं काम. माझा पण झाला नाश्ता करून आणि आता ठेवला आहे चहा. चहा पिल्याशिवाय कसं बॅटरी चार्ज होत नाही, फ्रेश वाटत नाही, त्यामुळे सकाळची सुरुवात तर चहा लागतोच मला. मी संचितला सोडायच्या अगोदर पण चहा पित असते आणि संचितला स्कूलला सोडून आल्यानंतर पण चहा पित असते. थंडी पण वाढली आणि थंडीमध्ये कसं मस्त असं अद्रकवाला चहा वगैरे प्यायला जरा चांगलंच वाटतं, त्यामुळे मस्त असा आपला चहा ठेवला आहे.
अजून संचितची आंघोळ नाही झाली. आता चहा पहिलं पिऊन घ्यायचं आणि नंतर संचितला आंघोळ वगैरे घालून स्कूलसाठी तयार करायचं. आणि भेंडी पण बनवून घेतली मी आणि चपाती पण त्याच तव्यामध्ये केली. भेंडी स्वच्छ धुवून भेंडीला पण फोडणी दिली. संचितची भेंडी तशी पण खूप सिंपल असते, त्यामुळे काही जास्त वेळ लागत नाही. फक्त लसूण टाकायचा झालं तर मस्त अशी सिंपल भेंडी तयार होते. आणि संचितला ते सिंपल भेंडीच आवडते खायला. पराठ्याचं सगळं काही जे सारण तयार केलं होतं ते काही सगळं संपलं नाही, थोडंसं राहिलं होतं शिल्लक, त्याला मी फ्रीजमध्ये ठेवले. आता त्याचं मी संध्याकाळी हे करणार होते, कचोरी करणार आहे, तुम्हाला दाखवते. पण खूप मस्त आणि एकदम टेस्टी झाली होती त्याची कचोरी. आता कशी करते मी ते तुम्हाला थोड्या वेळाने सांगतेच. आता चालला होता चहा प्यायचं आणि इथं बघू शकता किती निवांत चालू आहे नाश्ता करायचा. चहा झाला, चहा प्यायला लागलो आम्ही, तरी पण संचितचं कसं काय म्हणते ठेवून आली मी चहात आणि चहाला उकळी जरी आली तरी चाललं होतं साहेबांचं अजून नाश्ताच करायचं काम. खूप लेट आणि तुम्हाला दाखवलं पण अजून एक पराठा दिला होता, अर्धासुद्धा पराठा खाऊन झाला नाही. त्याला मी सांगत असते खात जा पटकन, तर अजिबात खात नाही पटकन. इथं टिफिन पण पॅक करून ठेवला लगेच. आणि टिफिन पॅक करून झालं की आता भांडी वगैरे राहिलेत अजून. आता ही जी काय कट्टा भांडी वगैरे आहे ते सगळं स्कूलला सोडून आल्यानंतर बाकीची कामं करून घ्यायची. स्कूलसाठी तयार केला, शूज घालायला लागले. आता शूज वगैरे घालून झाले की लगेचच आता स्कूलला सोडून यायचं त्याला. स्वतःची बॅगसुद्धा हातात घेत नाही, सगळं मीच घ्यायचं. बॅग अडकव म्हणलं तर किती नाटकं करतोय बघू शकता तुम्ही. आणि आभाळ आलं होतं बाहेर, आता किती आभाळ आले असं वाटतं किती सकाळ सकाळी आम्ही स्कूलला चाललो आहे. रोज ह्या टायमिंगला आम्ही स्कूलला चाललो की कडक ऊन असतं आणि एकदम आज आभाळ आले, एकदम सकाळ सकाळ असं वाटते की साडेसहा पावणे सात सातचं वातावरण आहे, पण नाही, टाईम झाला आहे भरपूर. इथं चाललं होतं संचितचं. रोज संध्या रोज आम्ही ना संचितला स्कूलला सोडायला जाते मी, त्यावेळेस काहीतरी स्कूलचं रिव्हिजन घेत जात असतो, वन टू म्हणत असतो, काहीतरी पोयम म्हणत असतो, असं काही ना काहीतरी चालू असतं त्याचं. आणि बघू शकता किती आभाळ आले बाहेर, एकदम छान असं सकाळचं वातावरण आहे. पण होतं कसं, आपल्याला उन्हाची सवय आहे, त्यामुळं सकाळचं ऊन नाही पडलं की आळसच येतो थोडासा मला. आणि संचितला स्कूलला सोडून आली का लगेचच पावसाला सुरुवात झाली. एकदम असा भरपूर असा पाऊस पडला बऱ्यापैकी म्हणू शकतो आपण, पाणी पाणी सगळीकडे झालं होतं. आणि त्या पावसामध्येच मला संचितला स्कूलला आणायला पण जावं लागलं. आणि दिवसभर काल म्हणलं तर पाऊस चालूच होता, पावसाला कसली बंदीच नव्हती, थांबलाच नाही पाऊस. आणि इथं बनवायला लागले मी कचोरी, तुम्हाला सांगितलंच मगाशी, जे थोडं शिल्लक राहिलं होतं त्याची कचोरी बनवते मी. तर एवढंच राहिलं होतं. तर पीठ काय केलं, मैद्याचं पीठ घेतलं, मैद्याच्या पिठामध्ये तेल टाकायचं, जोपर्यंत त्या पिठाचा गोळा होत नाही तोपर्यंत तेल टाकायचं. एकदम छान असं दाबलं पीठ का गोळा झाला की मग समजायचं पिठामध्ये तेल आहे ते मापामध्ये झाले समजूया आपण. थोडं मीठ टाकायचं, ओवा क्रश करून टाकायचा आणि त्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा. आणि जसं कचोरीचं स्टफिंग भरतो तसं भरून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी छान कचोरी तयार झाली. माझा काही एवढा कॉन्फिडन्स नव्हता, मला काय वाटलं एवढं छान जमणार नाही, त्यामुळं सुरुवातीपासून दाखवलं नाही. पण जसं मी करायला गेले तसं मला वाटलं की हा बाबा छान झाले, म्हणून निम्यातूनच दाखवायला लागले. पण खूप मस्त आणि एकदम टेस्टी झाले होते. आणि जास्त पण केले नव्हते, तीन ते चार झाले असतील मोजून, चारच झाल्या होत्या.
पण खूप मस्त टेस्टी झाले होते. जास्त म्हणजे असं खूप जास्त तेल गरम करायचं नाही, कमी तेलामध्येच तळून घ्यायचे असते. आणि इथं बघू शकता संध्याकाळचं स्नॅक्समध्ये आपण म्हणूया. आणि मस्त इथं कोरा चहा होता, टोमॅटो केचप घेतलं होतं आणि कचोरी एकदम छान, अगदी विकतची असते ना त्याच्यापेक्षा पण छान झाली ती, असं म्हणायला काहीच हरकत नाही. स्वतःचं कौतुक स्वतःच करते मी, खरंच खूप मस्त झाले होती. पण त्याला तर या कचोरी खायला आणि जवळून पण बघू शकता एकदम छान, खूपच खूपच भारी झाली होती खरंच. संचितने तर दोन खाल्ल्या. आणि गाड्यांचा आवाज बघू शकता, संध्याकाळ कधी पण मी ज्यावेळेस व्हिडिओ एडिट करायला बसते त्यावेळेस गाड्या सारख्या मागून जात असतात, त्यामुळं मी कधी कधी तर थांबत असते, वाट बघत असते की कधी गाड्या जातात आणि मी कधी बोलते. पण काय गाड्याचं चालूच असतं, जाऊ द्या, थोडंसं इग्नोर करा तुम्ही. संध्याकाळचा स्वयंपाक झाला. संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये बनवलं होतं मी वरण केलं होतं आणि त्रिकोणी पराठा केला होता संजितला. पण आता जेवण वगैरे झालं, जेवण झालं आता चालू आहे माझं भांडे घासायचं काम. तर ही भांडे आहेत तर कचोरी केलेले, नंतर चहा घेतला, स्वयंपाकाची आणि जेवणाचे हे सगळे एकत्र भांडे आहेत. भांडे खूप जास्त पडले होते, त्यामुळे आता भांडे घासून घ्यायला लागले पटापट. बाहेर पाऊस अजून चालूच आहे, एकदम बारीक हलकासा पाऊस आहे, पण असं पावसाळ्यामध्ये कसं वातावरण होतं ना तर सेम तसं झालंय. असं कोणी पण बघितलं तर वाटणारच नाही की थंडीचा महिना चालू आहे, पाऊस पावसाळ्यासारखं सेम झालंय. थंडी तर आहेच, प्लस पाऊस पण आहे आणि एकदम असं वेगळं झालं आहे ना, असं वातावरण झालं की मग काय आजारी लहान मुलं वगैरे लगेच पडतात, लहानचं काही मोठी पण पडतात. वातावरणामध्ये जरा जरी चेंज झाला तर लगेचच ते करमत पण नाही आणि ते वेगळंच वाटतं. त्यामुळे मला तर असं पाऊस पडायला लागल्यापासून सकाळी वेगळंच वाटत होतं, करमत पण नव्हतं. तरी पण आपलं काय करायचं, पावसाचं काय सांगू शकत नाही आजकाल, कशाचंच काय सांगू शकत नाही. पाऊस पण पडतोय, वारं, थंडी, ऊन सगळंच सारखंच झालंय, सगळे महिने एकत्रच यायला लागले, सीझन म्हणू शकतो आपण. आणि आज पण तसंच झाले सेम, ऊन कसलंच नाही. काल पण पाऊस, आज पण पाऊस, सगळीकडं सेम सेम तसंच झालंय. त्यामुळे कचोरी पण आपली खाऊन वगैरे घेतली, म्हणलं चला आता खाऊया. नंतर कचोरी खाल्ले होते, त्यामुळे संध्याकाळचा स्वयंपाक जरा सिम्पलच केला होता. आम्हाला तर भातच केला होता, संचेसाठी फक्त त्रिकोणी पराठा केला होता आणि मस्त असं घट्ट एकदम छान असं वरण पण केलं होतं. भांड्यात घासून घेतली भांडी, आता धुवून वगैरे घ्यायचे आहेत. कट्टा पण स्वच्छ करून घ्यायचा आहे, कट्ट्याला घासून घ्यायचा आहे, गॅस पण घासून घ्यायचा आहे. गॅसला घासलंच नव्हतं एक दोन दिवस झालं, फक्त पुसूनच घेतलं होतं, त्यामुळे गॅस पण आता घासून वगैरे घेते. संचेच्या स्कूलमध्ये गॅदरिंग आहे आणि त्यामुळे गॅदरिंगचे चाललं आहे संचेचा डान्स वगैरे, डान्सची प्रॅक्टिस, डान्स पण करतोय, गाणं पण आहे. एकदम जुनं गाणं आहे, त्या जुन्या गाण्यावर डान्स घेतला होता, घेतला होता म्हणजे चालले प्रॅक्टिस. त्यामुळे स्कूल थोडं लेटच सोडायला लागलेत, रेग्युलर स्कूलच्या टायमिंगपेक्षा अर्धा तास लेट सोडतेत. स्कूल सुटायच्या अगोदर अर्धा तास प्रॅक्टिस असते आणि मग सोडतात. आणि लहान मुलांना काय कळतंय, घरी आलं की विसरून जातात सगळं, कसं शिकवलं काय शिकवलं टीचरने सांग म्हणलं की त्याच्या काही लक्षात राहत नाही, उगं थोडंसं केल्यासारखं करतोय आणि झालं विसरून जातो. एक दोनच स्टेप मला तर वाटतं करतो तो, नाहीतर बाकीचं फेस रिॲक्शन असतं फक्त, असं तोंड कर तसं तोंड कर, गाणं म्हण, झालं एवढंच, डान्स काहीच करत नाही. आणि लहान मुलं काही शक्यतो त्यांना काय जमतं एवढं, उगं आपलं घेतात आपलं लहान मुलांचं तेवढ्याच ॲक्टिव्हिटीज म्हणून आपलं चालू आहे. आणि गाणं पण एकदम जुनं आहे, लिखे जो खत तुझे ते गाणं आहे. आणि काय काय तर करत बसले, <laughs> मला तर हसायलाच येतं ते गाणं, इतकं जुनं गाणं आणि आताच्या मुलांचा डान्स घेतला आहे त्याच्यावर. आणि संचितला तर काहीच येत नाही, उगं थोडंसंच करतो संचित. आता दाखवेन मी नंतर एखाद्या वेळेस तुम्हाला संचित. त्याचा कसं मूडवरचं काम आहे, त्याला असं डायरेक्ट म्हणलं ना करून दाखव तर नाही करणार. त्याचा मूड असेल त्यावेळेस तो करायला लागला की मग मी दाखवेन पण तुम्हाला. आता गाणं काय मला ठेवायला येत नाही, गाणं म्हणजे गाण्याचा आवाज बॅकग्राऊंडचा काढावा लागतो मला. गाणं ठेवलं की मग व्हिडिओमध्ये तसं चालत नाही, त्यामुळं मी गाणं ठेवणार नाही. फक्त कसा हावभाव कसे असतात ते तुम्हाला फक्त मी दाखवेन. भांडी आहेत तर झाले घासून माझी. आता कट्टा पुसून घ्यायला लागला, कट्टा घासून घेतला, गॅस पण घासून घेतला आणि आता पुसून घेते. भाज्या पण आणल्या होत्या, भाज्यांना पण निवडून ठेवलं होतं. आता झाले सगळी कामं, जवळपास वेळच झाला सगळं आवरून वगैरे गेला. नऊ साडेनऊ झाले होते हे सगळं मी करत बसले होते त्यावेळेस. संचितचं चाललं होतं काय फोनमध्ये बघायचं काम चालू होतं. जेवण त्याला चारलं, जेवण उरकत पण नाही त्याला, जवळपास एक अर्धा पाऊण तास तर जेवण करायलाच गेले त्याला चारण्यातच. आणि नंतर मग चारून झाल्यानंतर मग हे सगळं करत बसले होते मी. त्यामुळं कसं संचित असल्यामुळं, संचितचं स्वतः खात नसल्यामुळं मला त्याला पण वेळ द्यावा लागतो. नंतर होमवर्क असतो, होमवर्क पण उरकत नाही. आता आता संचित थोडा आळशीच झाला आहे, होमवर्क पण नको वाटतोय करायला. त्यामुळे त्याचा मोबाईल मी पहिला बंद केला आहे पूर्ण. मोबाईल त्याला कसलाच बघू देत नाही. मोबाईलमध्ये बघितला की त्याला होमवर्क नको वाटतोय आणि मोबाईल नाही दिला की मग काहीतरी बुक घेत असतो, वही वगैरे घेऊन काहीतरी लिहित बसतो. त्यामुळे त्याचा मोबाईल कमीच करून टाकला आहे पूर्ण. चला तर झाले सगळं आवरून. आजचा व्हिडिओ कसा वाटला?